वॅट भरण्याची जबाबदारी बिल्डरांचीच, हायकोर्टाची बिल्डरांना चपराक. ऊस दरवाढीसाठी शेतकरी रस्त्यावर, कारखान्याकडे जाणारा ऊस रोखला. सुरेश जैन यांची आर्थर रोड जेलमध्ये रवानगी करा, जळगाव न्यायालयाचे आदेश. भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यांना गृहमंत्रालयाचा हिरवा कंदील, डिसेंबरमध्ये रंगणार भारत पाक सामने. फ्लॅटवरच्या वॅटच्या विरोधात दाखल केलेली याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळून लावली आहे. त्यामुळे दोन हजार सहा ते दोन हजार दहा या दरम्यानच्या विक्री केलेल्या फ्लॅटवरती पाच टक्के वॅट हा बिल्डरांनाच भरावा लागणार आहे. वॅट भरण्याची अंतिम मुदत ही उद्याची आहे. ऊस दरवाढीची मागणी करूनही दरवाढ झालेली नाहीये, त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं कोल्हापुरात ऊस दरवाढीसाठी आंदोलन पुकारलंय. शेतकऱ्यांनी रस्ते अडवून कारखान्याकडे जाणारा ऊस रोखून धरलाय. सुरेश जैन यांची मुंबईच्या आर्थर रोड तुरुंगात रवानगी करा असे आदेश जळगावच्या सत्र न्यायालयाकडून देण्यात आले आहेत. जळगावातील घरकुल घोटाळ्याप्रकरणी यापूर्वी सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा सुरेश जैन यांचा जामीन नाकारला होता. अमेरिकेच्या किनाऱ्यावर धडकलेल्या सँडी वादळानं आतापर्यंत सोळा जणांचा बळी घेतलाय. हे वादळ न्यू जर्सीच्या किनाऱ्यावर धडकलं. किनाऱ्यालगतच्या लाखो लोकांना याआधी सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. नाशिकमध्ये पिसाळलेल्या कुत्र्यानं घातलेल्या थैमानात दहा जण जखमी झाले आहेत. यामध्ये सहा लहानग्यांचा समावेश आहे. जखमी मुलांपैकी दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगितलं जात आहे. भारतीय दौऱ्यावरती येणाऱ्या पाकिस्तान क्रिकेट संघाला गृह मंत्रालयानं हिरवा कंदील दर्शवलाय. भारत पाकमध्ये डिसेंबर महिन्याच्या अखेरीस क्रिकेट मालिका सुरू होईल. ही मालिका सात जानेवारीपर्यंत रंगेल. दिल्ली, कोलकाता, बंगलोर आणि अहमदाबाद इथे सामने खेळवले जाणार आहेत.